नमस्कार, मी तुषार अशोक फड, राहणार धर्मापुरी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील एक मतदार आहे. येणाऱ्या आता आपल्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय पंकजाताई मुंडे या भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणुकीस उभ्या आहेत. तर पंकजाताईंना सर्व बीड जिल्ह्यातील मतदारांनी या येणाऱ्या लोकसभेमध्ये भरघोस मतांनी विजयी करून केंद्रामध्ये एक आपला सुशिक्षित प्रतिनिधी पाठवावा, जेणेकरून बीड जिल्ह्याचा जो काही पाच वर्षामध्ये विकास झालेला आहे, धनंजय मुंडे साहेब असोत किंवा पंकजाताई मुंडे साहेब असोत, यांच्या नेतृत्वाखाली तो सतत पुढे विकासाची गंगा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये वाहत राहिली पाहिजे. आदरणीय ताईसाहेब पालकमंत्री होते त्यावेळेस आमच्या या धर्मापुरी गावामध्ये एकही नॅशनल हायवे नव्हता. परळी मतदारसंघामध्ये आज तीन नॅशनल हायवे आहेत. पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताईंच्या कामामुळे आणि खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या कामामुळे पाच नॅशनल हायवेचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर नगर परळी बीड हा जो प्रलंबित रेल्वे मार्ग आहे, हा रेल्वे मार्ग आज बीडपर्यंत पूर्णत्वास आलेला आहे आणि येणाऱ्या एक वर्षामध्ये तो जास्तीत जास्त दीड वर्षामध्ये ते परळीपर्यंत रेल्वेसुद्धा धावणार आहे. आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर पंकजाताई या पालकमंत्री असताना शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात पीक विमा, शेतकऱ्यांच्या विविध पिकांच्या नुकसानीमध्ये अनुदान हे भरघोस मतांनी भरघोस रकमेनं लोकांना खात्यावर जमा होऊन शेतकऱ्यांनी उचललेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल, आज महा आपल्या बीड जिल्ह्याची दुष्काळी परिस्थिती असून सुद्धा पंकजाताईंनी कुठेही विकास कामामध्ये हातचा ठेवलेला नाही. ताईंचं प्रत्येक काम हे विकासाकडे जातं. ताईंचं जातीवाद जे सध्या प्रपोंडा बीड जिल्ह्याच्या काही तथाकथित व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून चालवला जातोय जातीवादाचा, तो अतिशय चुकीचा आहे. पंकजाताईंचं नेतृत्व हे बीड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणार आहे. पंकजाताईंकडे कोणत्याही प्रकारचा जातीभेद केला जात नाही. तरी माझी अशी विनंती आहे सर्व मतदारांना बीड जिल्ह्यातील की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी तन मन धनाने पंकजाताईंच्या पाठीमागे उभे राहून एक बीड जिल्ह्याचं सक्षम नेतृत्व, महाराष्ट्राचं सक्षम नेतृत्व लोकसभेमध्ये पाठवून त्यांना आपण एक लाल दिव्याच्या गाडीमध्ये चार तारखेच्या नंतर पाहावं हे आपलं सर्वांचं स्वप्न आहे. ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्व जनतेने त्यांच्या पाठीमागे उभं राहणं ही काळाची गरज आहे. एवढंच बोलून मी माझ्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आपण घरातून निघा, प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावा आणि ताईसाहेब, धनंजय मुंडे साहेब आणि मोदी साहेब यांचे हात बळकट करा. धन्यवाद.